मंसराम पाटील वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी गँग्रीनमुळे त्यांच्या पायाची कापणी करावी लागली तेव्हा एका विनाशकारी आव्हानाला सामोरे गेले. नंदुरबारच्या शांत गावात त्यांचे जीवन थोडेसे संकुचित झाले, निराशा आणि स्वातंत्र्याच्या अभावाने भरलेले. पण जेव्हा सर्व आशा मावळत होत्या, तेव्हा रत्ना निधी लेगसह गुडघ्याचे सांध जोडल्यामुळे त्यांना जीवनात दुसरी संधी मिळाली. हा कोणताही सामान्य कृत्रिम अंग नाही. Ratna Nidhi Leg अद्ययावत गुडघ्याच्या सांधासह मंसरामची सहज आणि सन्मानाने चालण्याची क्षमता पुन्हा स्थापित केली. कल्पना करा, एक व्यक्ती ज्याने विचार केला की त्याचे चालण्याचे दिवस संपले आहेत, आता आत्मविश्वासाने आपल्या नातवाच्या हातात हात घालून चालत आहे, आपल्या बागेत काम करत आहे आणि जीवनातील साध्या आनंदांचा पुन्हा स्वीकार करत आहे. मंसरामची कथा मानवी आत्म्याच्या प्रतिरोधक शक्तीचा एक शक्तिशाली साक्षात्कार आहे. ती दर्शवते की योग्य मदत आणि आधुनिक तंत्रज्ञानासह कोणतेही आव्हान खूप मोठे नाही, कोणत्याही वयात. रत्ना निधी लेगने मंसरामला फक्त चालण्याची क्षमता दिली नाही, त्याने त्यांना पुन्हा संपूर्ण जीवन जगण्याचा आत्मविश्वास दिला आहे. आता विचार करा की आपल्या ओळखत असलेल्या कोणाला या जीवन बदलणाऱ्या भेटीचा किती फायदा होऊ शकतो. विलंब करू नका, आता लगेच ते मोफत मिळवा. आमच्याशी अठ्ठ्याण्णव हजार एकशे एक्क्याण्णव शून्य शून्य दोनशे चौऱ्याण्णव वर फोटोसह व्हॉट्सॲप करा किंवा इन्फो रत्नानिधी ऑर्गनायझेशन वर ईमेल करा. आम्ही तात्काळ प्रतिसाद देऊ. तुम्ही केलेल्या विलंबाचा प्रत्येक क्षण हा कोणासाठी तरी त्यांचे जीवन पुन्हा मिळवण्याची संधी आहे. आत्ताच संपर्क करा आणि त्या बदल्यात मदत करा.